नवले ब्रिजवर सतत अपघात होतात, किती माणसं मारणार? महिन्याला जर दोन पाच लोक मरत असतील, वर्षभरामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त अपघाताची जर संख्या कुठं असेल, ते ठिकाण कोणतं असेल तर पुण्यातलं नवले ब्रिज आहे. एन एच I असेल किंवा रस्ते विकास महामंडळ असेल, पुणे महानगरपालिका असेल, पीडब्ल्यू डी असेल, जे कोणी डिपार्टमेंट असतील आणि लोकप्रतिनिधी असतील, माणसं सगळे मेल्यानंतर हे त्याच्यावर काही उपाययोजना करणार आहेत का? दखलच घेणार नाहीत का? आणि माणसं जर अशीच मरू द्यायची असतील तर जरा लाजा वाटू द्या. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मला असं वाटतं, इथून पुढे जर नवले ब्रिजच्या पुलावर अपघात झाला तर जे कोणी संबंधित एन एच I चे अधिकारी असतील किंवा जो जो अधिकारी याच्यामध्ये ज्याच्याकडे ते कार्यक्षेत्र आहे त्यांच्यावर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही. माणसं मरत राहत आहेत, त्याच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही, दखल घेत नाही. फक्त नेत्यांचे दौरे होतात, बघून जातात, माणसं मरतात, अपघात होतात. स्पीड कंट्रोल करायला काहीच उपाययोजना नसेल, किड्या मुंग्यासारखी माणसं मरतायत हो. जरा विचार करा, अन्यथा आक्रमक व्हावा लागेल पुणेकर म्हणून. जय शिवराय.